2 जून 2025, कोल्हापूरमधील सरनोबतवाडी यामध्ये असणाऱ्या मानेकरवाड्यामध्ये एका 2 BHK फ्लॅटमध्ये आयशू तिच्या रूममध्ये तिचा सामान गोळा करत होती. किचनमधून अचानक जोरजोरात ओरडण्याचा आवाज आला. आयशू धावत धावत किचनमध्ये गेली. तिथे तिची जिवलग मैत्रीण समीक्षा ही रक्तस्राव अवस्थेमध्ये जमिनीवर पडलेली होती. तिला पाहून आयशू ही देखील जोरजोरात ओरडायला लागली. तिचा आवाज ऐकल्यावर बरेच लोकही बाहेर जमा झाले, पण मदतीसाठी कोणीही आलं नाही. आयशूने तिचा मित्र अभिषेक सोनवणे याला फोन करत सर्व घटनेची माहिती दिली. अभिषेक हा जवळच राहत होता, म्हणून तो लवकरात लवकर त्यांच्या फ्लॅटवर पोहोचला. दार हे बाहेरून बंद होते. अभिषेकने दार उघडत आतमध्ये प्रवेश केला. रक्तस्राव अवस्थेमध्ये असलेली समीक्षा आणि तिचा सांभाळ करत असलेली आयशू यांना पाहून अभिषेक देखील घाबरून गेला. पण दोघांनी, आयशू आणि अभिषेकने मदत करत समीक्षाला एका ऑटोमध्ये एका रुग्णालयामध्ये नेले. परंतु रक्तस्राव जास्त झाल्यामुळे रुग्णालयामध्ये असलेल्या डॉक्टरांनी त्यांना पुढे छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात नेण्यास सांगितले. पण रक्तस्राव जास्त झाल्यामुळे समीक्षाचा तिथेच मृत्यू झाला. कोण होती समीक्षा आणि कोणी चाकूने वार करत तिला किचनमध्ये रक्तस्राव अवस्थेमध्ये सोडून बाहेरून दरवाजा बंद करत पळ काढला होता? जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. समीक्षा ही तिच्या आईबाबासोबत आणि दोन भावंडासोबत, ज्यामध्ये तिची एक बहीण गौतमी आणि भाऊ वैभव यांच्यासोबत कोल्हापूरमध्ये राहत होती. 2018मध्ये समीक्षाचं लग्न रोहित धुमाळ, जो की कोल्हापूरमध्येच राहत होता, यांच्याशी त्यांच्या घरच्यांनी लावून दिले. परंतु लग्नाच्या काही दिवसानंतरच दोघांमध्ये वाद सुरू झाला. अशा परिस्थितीमध्ये अवघ्या 3 महिन्यातच दोघांनी वेगळा होण्याचा निर्णय घेतला आणि काही दिवसांमध्येच कोर्टमध्ये दोघांचा घटस्फोट हे देखील सुरू झाला. समीक्षा ही तिच्या माहेरी आली. पुन्हा सर्व सुरळीत चालू झाले. परंतु काही दिवसांमध्येच समीक्षाच्या बाबांना हृदयविकाराचा झटका आला. त्याच्यामुळे काही दिवसांमध्येच त्यांचं निधन देखील होऊन जातो. बाबाचे निधन झाल्यानंतर समीक्षाच्या घरची कंडिशन ही आणखीनच खराब होऊन जाते. अशा परिस्थितीमध्ये समीक्षाची आई ही मासे विकण्यास सुरुवात करते. परंतु समीक्षा, वैभव आणि तिची बहीण गौतमी या सर्वांचा खर्च चालवण्यासाठी हे पैसे पुरेसे नसतात. अशा परिस्थितीमध्ये समीक्षा देखील काम करण्याचा निर्णय घेतले. ती आपल्या एका मैत्रिणीला फोन करते, जी इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीमध्ये काम करत असते. ती तिला मदत करण्यासाठी सांगते. तिची मैत्रीण देखील तिच्याच कंपनीमध्ये तिला काम करण्यासाठी बोलवते. इथेच समीक्षाची भेट तेलंगणावरून आलेल्या आयशूशी होते.
समोर जाऊन या दोघांची मैत्रिता ही चांगलीच घनिष्ठ होते. एके दिवशी सतीश यादव नावाचा एक तरुण देखील या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीला जॉईन करतो. सतीश हा पन्हाळामधील उंदरी गावातला एक तरुण मुलगा होता, जो कामाच्या शोधात कोल्हापूरमध्ये आला होता. हा शिवाजी पेठेमध्ये राहत होता, परंतु सतीशचा बॅकग्राऊंड हा गुन्हेगारीशी निगडीत होता. तो एका जोगाराच्या कारखान्यामध्ये काम करत होता. जसं जसं वेळ जाते तसं तिघांची मैत्री ही देखील घट्ट होत जाते. यासोबतच समीक्षा आणि सतीश हे प्रेमात पडतात. काही दिवसांमध्ये समीक्षा आणि आयशू आपली इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी सोडून स्वतःची एक इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी सुरू करण्याचा निर्णय घेतात. परंतु त्यांच्याकडे भांडवल नसल्यामुळे त्यांना सतीशला देखील त्यांच्या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीमध्ये ॲज अ पार्टनर घ्यावा लागतो. दररोज वाढणारे काम, रोज होणाऱ्या भेटी आणि टाईम वाचवण्यासाठी हे तिघेही एकत्र राहण्याचा निर्णय घेतात. हे तिघेही मानेकर मळ्यामध्ये एक 2 BHK flat घेऊन तिथे राहतात. एका रूममध्ये समीक्षा आणि सतीश हे लिव्हिंगमध्ये राहतात आणि दुसऱ्या रूममध्ये आयशू ही एकटी राहते. हे तिघेही सोबत आपलं आयुष्य सुरू करतात. सुरुवातीला काही दिवस त्यांची इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी ही चांगल्या प्रॉफिटमध्ये काम करते, परंतु जसा जसा वेळ जातो त्यांना काम मिळणे हे कमी होत जाते. दुसरीकडे सतीश हा समीक्षावर लग्न करण्यासाठी दबाव नेहमी टाकत असतो, परंतु समीक्षा तिचा बॅकग्राऊंड पाहून आणि कोर्टमध्ये चालू असलेली तिची केस सेटल न झाल्यामुळे लग्नाला टाळत असते. या कारणामुळे सतीश आणि समीक्षा यांचे दिवसेंदिवस भांडण हे वाढत जाते. भांडण हे इतके वाढत जाते की शेजारी राहणाऱ्या लोकांमध्ये त्यांचा त्रास होण्यास सुरुवात होते. अशा परिस्थितीमध्ये एकीकडे 3 महिन्याचा राहिलेला भाडा आणि दुसरीकडे रोज रोज यांचे भांडण यांच्यामुळे त्यांचे घरमालक त्यांना घर खाली करण्यास सांगतात आणि काही दिवसांमध्ये समीक्षा आणि आयशू हे त्यांचं सामान घेऊन समीक्षाच्या आईच्या घरी जातात. तिथे देखील सतीश हा समीक्षाला कंटिन्युअसली फोन करत असतो. समीक्षा ही त्याचा फोन टाळत असते, परंतु सतीश हा आता आयशूला देखील फोन करत असतो, पण हळूहळू आयशू देखील त्याचा फोन उचलणं बंद करते. एके दिवशी समीक्षा आणि आयशू तिचा सामान घेण्यासाठी फ्लॅटवर येतात. ही बातमी सतीशला कळते. तो आपली मोफेट घेऊन 15 मिनिटांमध्ये फ्लॅटवर येतो. एका रूममध्ये आयशू ही तिचा सामान पॅक करत असते, दुसरीकडे समीक्षा ही देखील दुसऱ्या रूममध्ये तिचा सामान पॅक करत होती. सतीश हा रूममध्ये येतो. सतीश आणि समीक्षा हे समोरासमोर येतात आणि समीक्षा आपल्याला दुसऱ्या मुलासाठी टाळत आहे असे प्रश्न तो समीक्षाला करतो, परंतु समीक्षा याचे कोणतेही उत्तर देत नाही. ती आपला सामान पॅक करत राहते. आपला सामान घेण्यासाठी ती किचनमध्ये जाते.
सतीश हा देखील तिच्या मागे मागे किचनमध्ये जातो. माझ्या प्रश्नाचे उत्तर देत नाही, त्याच्या आयुष्यामध्ये दुसरा कोणता तरी मुलगा आलेला आहे हे सगळे लक्षात घेत सतीश हा समीक्षावर एका चाकूने वार करतो. समीक्षा ही ओरडायला लागते. बाजूच्या रूममध्ये असलेली आयशू ही धावत धावत किचनमध्ये सतीशला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण तोपर्यंत तो निघून जातो. जाता जाता तो बाहेरून कडी देखील लावून जातो, जेणेकरून कोणीही आतमध्ये येऊ नये. आयशू तिचा मित्र अभिषेकला फोन करत सर्व घटनेची माहिती देते. त्याला फ्लॅटवर बोलवते आणि दोघेही समीक्षाला घेऊन स्थानीय रुग्णालयात जातात. पण रक्तस्राव जास्त झाल्यामुळे त्यांना छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात पाठवण्याचा निर्णय घेतात. परंतु रस्त्यानं नेता नेताच गाडीमध्ये समीक्षाचा मृत्यू होऊन जातो. आयशू हे सर्व माहिती फोन करून तिची बहीण आणि तिच्या आईला सांगते. सोबत फ्लॅटमध्ये जमा झालेल्या जमावाने ही संपूर्ण घटना पोलिसांना सांगितली. माहिती मिळताच लक्ष्मीपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक हे प्रेमिला राजे रुग्णालयामध्ये पोहोचतात, संपूर्ण माहिती घेतात आणि सतीशला पकडण्यासाठी वेगवेगळी पथके पाठवतात. सतीशने आपले मोबाईल बंद ठेवत असल्यामुळे त्याचं लोकेशन ट्रेस होत नाही, ज्याच्यामुळे त्याचा शोध घेण्यासाठी वेगवेगळी पथके त्याच्या गावाला रवाना होते. पण तिथे पोहोचण्याआधीच सतीश हा झाडाला गळफास घेऊन आत्महत्या करतो. त्याची बॉडी पोस्टमॉर्टमसाठी कोल्हापूरमध्ये आणली जाते, ज्याच्यामध्ये हे कन्फर्म होते की सतीशने भीतीपोटी ही आत्महत्या केली होती. सतीशचा बॅकग्राऊंड माहीत असूनही समीक्षाला त्याच्यासोबत लिव्ह-इनमध्ये राहण्याचा हा निर्णय खूप महागात पडला. म्हणून आपण कोणत्या पार्टनरसोबत आहो याचा बॅकग्राऊंड पाहूनच आपण आपला निर्णय घेतला पाहिजे, अन्यथा आपलीही परिस्थिती समीक्षा आणि सतीशसारखी होईल. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि ट्रू क्राईम डॉक्युमेंटरीसाठी तुम्ही मराठी मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा.